चल गाडी.
चला चला लगेच गाडी काढा. फुले येते यांना स्नॅप करायचे म्हणून थांबले आम्ही. नवीन फोन घेतले फ्लिपवाला ये माणसाने या
सॅमसंग.
येव येऊ पण.
ह्यो पण आहे. तर कसे मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉग मध्ये. तर आता आम्ही चाललोय अलिबागला. आमचा कालच अचानक प्लॅन ठरला अलिबागला जायचा. मी आलतो मामाच्या इथे, आता निघालोय आम्ही इथून. बघा आता मामी इथे बॅगा घेते, आम्ही पण उचलतो.
हम्म उचलेल का?
उचलल उचलल चला. ते दुकानावर खायला घेतात ही सगळी. हे बघा वेदिका मावशी. चालवले आम्ही गाडी. अजून एक गाडी येते, आली आली आर्टिगा पण आली. खायला घेतले ठिकाणी.
पाच किती दहा द्या चला.
आम्ही दोन गाड्या चालवल्या, आर्टिगा आणि एक स्कॉर्पिओ. आता आम्ही बसलोय गाडीत गाईस.
हा चला.
आता आमचा नवीन फोन घेतले फ्लिपवाला ये माणसाने या
सॅमसंग.
येव येऊ पण.
ह्यो पण आहे.
हॅलो.
हॅलो हॅलो.
आणि आमच्या इथे आम्ही एक पिकअप केले एक माणसाला, तुम्हाला माहितीच असेल, सूरज कोहली. आता आम्ही चाललोय, ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा आमच्या. तर आता आम्ही थांबलोय इथे नाश्ता करण्यासाठी. सगळी आता थांबले तिथे जोशी वडेवाला मध्ये. आता सगळी उतरले तिथे. हे बघा श्रुतिका. आता काय आमचा सगळा आले इथे मिसळ, मेंदू वडा, अजून पावभाजी पण इथे. कसले ते तुम्ही काय मागवले?
मी टांगले पावभाजी.
पावभाजी मागवले. तर सगळे इथे घेतले खायला. ही वडापाव खाते. मस्त नाश्ता करून आता पोहोचतो आम्ही तिथे. विहान शेठ, विहान शेठ पोटभर जेवला का?
मग राज जेवलो.
विहान शेठ कसं वाटतं तुला अलिबागला चाललोय आपण? तर
अलिबाग खूप सुंदर जागा आहे,
पहिले पण गेलतास काय तू?
नाही म्हणून सुंदर दिसत खूप जास्त. आणि आम्ही सामान पण येतोय आता, मस्त जेवू तिकडे पण आणि खूप मजा करू.
काय गावाला
बिर्याणी आहे.
बिर्याणी आहे का?
हा
तर काय आता आम्ही पोहोचलो अलिबागला. बघा विहान शेठ एकटाच बसलेला. माझ्या गेली रात, तरी पण आम्ही व्हिडिओ शूट नाही केला आम्ही. विहान शेठ कसं वाटलं तू एकटाच पाठी बसलेलास तू?
मज्जा आली म्हणून मी राज खायला खाल्ला पाठी, तुम्हाला माहित.
सगळं तुम्हीच खाल्लं, मग काहीच ठेवलाच नाही तुम्ही. <laughs> मावशी पण आहे इथे. फोन घेतले हिने, कॉंग्रॅच्युलेशन. दाखव फोन,
वा.
दाखव.
नजर लागेल. उतरली बघा शर्ट कशी. ओ बाय. आता आम्ही डायरेक्ट बीचवर जाऊ. आता कपडे बदलून घेतो आम्ही. आराध्या काय कर
ऐकर अशी ऐकर.
काय बघा गाईस, इथं टार्झन पिक्चरची गाडी आहे आपली. ती आली आमची आता. दीदी कसं वाटलं गाडीन?
मस्त.
मस्त का?
मला उडती सारखं झाला पण मी उलटी केली नाही.
हा आता आराध्या हाय करते बघा. हा तर आता गाईस आम्ही चालतोय आता मातीनी सांभाळून.
आम्ही चालतोय
आता गेला बिला पाय तर. मस्त रेगिस्तान मध्ये आलोय आम्ही ना. समोर पाणी पण आहे, खूप भारी वाटतो इथे. हवा पण आले, पण उन्हाने खूप त्रास दिले आम्हाला.
बाई, म्हणून आम्ही त्रास देणार आहोत.
<laughs> गरम है गरम है. <laughs> बघा गाईस किती भारी भारी लाटा सुटतात, खूप मोठ्या मोठ्या. ही सगळी घाबरतात जायला.
ऐ, जाऊ नको.
जाऊन दाखवता
जायला जाईन बाबा, जाऊ
कधी सुसाट नेले हो त्यांनी गाडी. आता आम्ही इथं चप्पल बिप्पल ठेवले. आता आता जातो आम्ही मस्त. पाणी स्वच्छ आहे का? दिसतं का तुला काय?
चल, एक नंबर बाई.
बघूया. बघा गाईस किती मोठ्या मोठ्या लाटा आली. आता मगाशीच एक आली मोठी लाट लय. बघा गाईस आराध्याने कसे पाय रुतवलेले. ऋतो बाबू वापस, बाबू ये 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 वापस. गाईस बघा आता इथे पाणी साफ करायला घेतले. पाणी नुसती रेती आहे, हातात घेतली तरी रेती निघते. फिल्टर करायला घेतले गाईस पाणी. <laughs> गाईस बघा आता गेली महेंद्र मामा, साहिल मामा आणि सूरज मामा गेले तिथे फिरताना तिकडे बघा. आताच आम्ही घोड्या बसून आलो गाईस, दाखवलं नाही मी ब्लॉग मध्ये जरा.
ए, पुरे चार.
कशी वाटली घोड्यावरची मजा आली ना? बघा बघा कशी. ऐ मजा येते का?
हो.
रास ना लय हेरी आले का? बघा वियान शेठ एकटाच मजा करता मस्त. वियान शेठ लय मजा येते ना? अरे बाबा बाबा लय मजा येते ना, लय मजा येते. बघा गाईस किती भारी पाण्याच्या लाटा येतात, खूप भारी वाटतं इथे, मस्त हवा आहे. आली वाटते ही सगळी, तिघा पण आली वाटत. <laughs> बघा गाईस परली तिघा पण
याच्या नाही व्हिडिओ तिथे पण.
आहे ना. ए वेदिका मावशी दाखव वापस, <laughs> दाखव दाखव. <laughs> तर मित्रांनो आता झालोय आम्ही मस्त भिजून भिजून मस्त खेळून मस्त मजा आली. तिथं आता सगळी आले तिथे डोकं बिकं पुसतात. आता आम्ही घेतो जेवून, मग वापस जाऊ आम्ही भिजायला, मस्त अजून मजा करू. मस्त मजा आली ना?
जाम.
त्या मजा आली ना तुला? हम्म. आता आम्ही जेवतो. चटई बिटाई हातरले सगळे.
माती.
बघा मस्त बिर्याणी बनवली आता गाईस मामीनी. मामी तुम्हीच बनवले का? हा
मीच बनवलंय.
हा मामी खोटी बोलता. हा गाईस आम्ही घेतलं इथं मस्त जेवायला बिर्याणी.
तुझं बनवतो.
अशी बिर्याणी,
एकदम भारी, मस्त.
अशी बिर्याणी हा मस्त ना.
मस्त.
हा तिघ बघा, ती तीन तीन जण बसले तिथं पाठी, व्ही आय पी लोक. तर काय आता आमचं सगळं झालं जेवून बिवून सगळा. वियान कसं जेवाला, कसं जेवाला?
आता पुन्हा जाऊ. एकदम झकास. हे प्राण्याला खात, तिला लाज नाही वाटत बघ.
तुम्ही काय खाल्लास? तुम्ही पक्षी खाल्लास?
मी पत्र माझा फोन आला
ही प्राण प्राणी खात, ही पक्षी खाल्लाय यांनी.
ज्याला मला
तर आता आमचं सगळं झाले गाईस जेवून बिवून मस्त. आता वापस जाऊ आम्ही तिथे भिजाला. वियान मस्त मजा येते ना?
मग
लय ना?
मी जाम घाबरलेलो.
तू घाबरलेले का? का ऐ का दुबरो असतो?
डुबलं असतं आणि याला डुबवणार आम्ही. गप नाही मारून तुला मी.
आता गाईज आम्ही चाललोय वापस बीचवर.
आलो आता गाईस वापस. आम्ही भिजणार नाही, आम्ही लहान भाऊ आता मस्त. आता मस्त खेळतात सगळी. गाईज आता आर्य गाडी चालवते तिथं. राईड बसले आम्ही इथे. अरे बा,
चालवला.
आता गाईज आम्ही चाललो आता आंघोळ करायला. मस्त. आर्य कशी वाटली गाडी चालून?
काय चांगला वाटला.
हम्म चांगला वाटला. गाईज आता आम्ही आले इथे, आता जातो आम्ही सगळे अंग धुवायला. लय माखले आम्ही, मामा पण लय माखले.
कुठे गेली पॅन्ट?
तर मित्रांनो आता आम्ही आंघोळ करून आलो आता, तर चाललो आम्ही घरी. आता बघू अजून मजा करू, कुठं तिथं थांबू आता, सरळच निघू. त्या ब्लॉग मध्ये कंटिन्यू तरी पण. नाही लय डेंजर बोल नाही आहेत. गोल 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 गोल.
आले की माझी छाती दुखते आहे.
कायच बघा किती समुद्र मोठा वाटतो बघा, लय भारी वाटतो असा. दुकाना
या बघ, यो पाणी भारी आहे उलट, इथं माती नाही.
अयो बघा गाईस, बघा गाईस किती भारी वाटतो बघा.
हा,
कसा वाटला कमेंट मध्ये सांगा.
पाणी बरं आहे ना.
वियान तुला कसा वाटला?
एकदम मस्त. लाईक शेअर कमेंट करा.
हा. तर आता गाईज आम्ही वापस थांबलो इथे त्याच हॉटेलला, त्याच जोशी वडेवाले. तर आता ब्रेक घेतो आम्ही इथे चहाचा, टी ब्रेक. सगळे बसतात आता. वियान शेट. काय आता आम्ही मागवले कॉफी सगळे, इथं पण मागवले कॉफी सगळे. आता मी पण पिऊन घेतो कॉफी. आता मागवले आम्ही इथे सँडविच, मस्त चीज. कसं आहे सोनमाशी? आता काय मस्त खाल्ले सगळे आता मस्त चपाती. वियान खाल्लास ना नीट सगळा?
मग
का उलट्या होतील का नाही?
नाही, बिलकुल नाही.
ना ना चीज लागले बी इथं, इथे या साईडला. तर आता आम्ही निघालो आता गाई, तर बघूया काहीतरी प्लॅन चालू आहे, हॉटेल बिटेलला जायचं काहीतरी बघूया. हे बघा कशा बसल्या. चला निघा,
चल गाडी.
चला चला लगेच गाडी काढा.
खाल्लाच ना?
हलवा French fries
खाल्ला का? काय काय खाल्ला? काय काय खाल्ला?
sandwich, French fries.
चांगला होता का? काय आता इथं आम्ही थांबले हा. कशासाठी? हे फोटो काढायसाठी. तिथं पाठीमागे आहे बघा, इथं स्टॅच्यू ऑफ लिबर्टी आहे. व सिंगापूरचा आहे तिकडे. बरंच काय काय आहे. हे स्नॅप वाले ते यांना स्नॅप करायचे म्हणून थांबले आम्ही. काय काय आहे?
हो,
आयफेल टावर आहे दिसत नसेल, I P L टावरच बोललो.
I P L ना, I P L.
तर काय आहे, राम मंदिर आहे वाटतं. आणि इथं तो दुबईची होडी आहे वाटतं. आणि ह्यो सिंगापूरचा लायन, स्टॅच्यू ऑफ लिबर्टी पण आहे. अजून ह्यो काय हे ह्यो काय रे? हा काय
अरे, कोलकाताचा आहे तो.
कोलकाताचा? त्याला मी लंडनला बघलेला.
बिग बेन रेप्लिका आहे तो.
असं असते का? वियानला हिस्ट्री माहिती आहे, फेवरेट आहे ना तुझा सब्जेक्ट. तर आता आम्ही डायरेक्ट जाऊ आता घरी. काय थांबले का जरा? चला जाऊया घरी मस्त. तर गाईज आता आम्ही आहोत गाडीत. तर सगळी झोपले इथं. वियान, साहिल मामा, इथं महेंद्र मामा पण झोपले आता. आणि अरे ये उठ, ये, अरे ये उठ, हे पण झोपला.
रे तो एल लग गए.
तर मित्रांनो आताच पोहोचले आम्ही घरी. बघा विराट शेठ. अरे कुठे चालले विराट?
अलिबागला.
अलिबागला चालले का?
हो.
सगळी आ- गेली सगळी आता, पहिलेच पोचली अर्धी जण. आम्हीच होतो गाडीत. कुठे चालले विराट?
किती दोन गाड्या नेलत्या का?
हो.
मग कुठून जाऊन आले?
कुठून ते सामान काढून. तर मित्रांनो आत्ता झालं आम्ही घरी. तर हातपाय बितपाय धुवून घेतो आणि झोपतो मस्त. तर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.